नमस्कार, मी सुमित शंकर सावंत आणि तुम्ही पाहताय T V nine Marathi eight P M special report या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. वाल्मिक कराडचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आल्यामुळेच आता त्यांची पुन्हा एकदा रवानगी तुरुंगात करण्यात आलेली आहे. मात्र या साऱ्यानंतर अंजली दमानिया यांनी अनेक गंभीर आरोप केलेत. ज्या रुग्णालयामध्ये संतोष देशमुखांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं तिथल्या डॉक्टरांना धनंजय मुंडे आणि कराडनंच बदली करून आणलं होतं असा दावा दमानिया यांनी केलाय.
दोन दिवस रुग्णालयात मुक्काम ठोकून संतोष देशमुख हत्येचा आरोपी वाल्मिक कराड हा पुन्हा तुरुंगात परतलाय. तब्येत बरी नसल्याच्या कारणानं कराडला दवाखान्यात नेण्यात आलं होतं. मात्र विविध टेस्ट केल्यानंतर कराडचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले. C T scan, sugar, blood pressure, पोटदुखी संदर्भात विविध चाचण्या केल्या गेल्या. मात्र कराडचे सगळे रिपोर्ट्स व्यवस्थित असून तो ठणठणीत असल्याचं समोर आलंय. कालच अंजली दमानिया यांनी कराडला नेमका काय आजार झालाय, त्याच्या कोणत्या तपासण्या झाल्या याचे डॉक्युमेंट सार्वजनिक करण्याची मागणी केली होती. त्याच्या काही तासातच कराडचे सर्व रिपोर्ट नील आल्याचं सांगत त्याला पुन्हा तुरुंगात पाठवलं गेलंय. तर दुसरीकडे संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अंजली दमानिया यांची भेट घेत हत्येच्या तपासाबद्दल चर्चा देखील केली आहे.
त्या रिपोर्ट्समध्ये त्यांना काहीही नाही हे सिद्ध झालं. मग त्यांचे ब्लड रिपोर्ट्स व्यवस्थित आहेत तो आणि त्यांच्या सी टी स्कॅनमध्ये देखील काही आलेलं नाही. याच्याचवरनं आपल्याला कळतंय की त्यांची फक्त बडदास्त ठेवण्यासाठी त्यांना असा व्यक्ती जेलमध्ये कसा राहू शकेल म्हणून त्यांची जी व्यवस्था केली गेली होती अगदी रुग्णांना खाली करून, म्हणजे अकरा रुग्णांना तिथून त्यांची बेड्स खाली करून ह्या व्यक्तीला जर तिथे जागा दिली जात असेल ज्याला काहीच झालेलं नाही, तर हे अगदीच चुकीचं आहे. आणि याच्यावर त्या जितके ते हॉस्पिटलचे अधिकारी असतील, जे डॉक्टर्स असतील, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. डॉक्टर अशोक थोरात हे आत्ताचे जे सिव्हिल सर्जन आहेत बीडचे, त्यांच्याबद्दल मी काही माहिती घेत होते. त्याच्यात मला असं कळतंय की बाबा हे अतिशय राजकीय राजकारणी इन्क्लाइंड पर्सन आहेत आणि यांना एकदा लोकसभेची पण निवडणूक लढायची होती व विधानसभेची पण निवडणूक लढायची होती. त्यांची बीडहून आधी नाशिकला ट्रान्सफर केली गेली होती आणि परत नाशिकहून या आपल्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याचमुळे त्यांची परत ट्रान्सफर बीडमध्ये करण्यात आली. आणि ह्या व्यक्तींबद्दल मी सगळी जेव्हा माहिती घेते, अतिशय गंभीर आणि धक्कादायक माहिती मिळते मला की त्यांचं अंबेजोगाई येथे एक पियुष इन नावाचं एक अतिशय सुपर लक्झरी असं हॉटेल आहे आणि जिकडे त्यांचा एंट्रन्सलाच पंकजा मुंडेबरोबरचा त्यांचा फोटो देखील लावलेला आहे.
तर मला असं वाटतंय की आता ही जी चौकशी झाली आहे या सगळ्या प्रकरणातली, मग मग ती पोस्टमॉर्टम रिपोर्टपासनं योग्य दिलाय की नाही असा प्रश्न पडतोय मनात आणि हे खूपच शॉकिंग होत चाललंय. सगळीच यंत्रणा या मुंडे कुटुंबाच्या दिमतीला असल्यासारखेच, मग ते सिव्हिल सर्जन असो, प-, पोलीस यंत्रणा असो, सगळीकडे यांचा कंट्रोल कंप्लीट होता. म्हणून न्याय खरंच होतोय की नाही इथपासनं मला शंका येते.
दरम्यान बीडच्या रुग्णालयात वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट दिल्याचा आरोप होतोय. जिल्हा रुग्णालयात आरोपींसाठी स्वतंत्र कक्ष असून सुद्धा कराडला मिनी आयसीयूतल्या सर्जिकल वॉर्डात ठेवण्यात आलं होतं. कराडसाठीच सर्जिकल वॉर्डातील अकरा बेड्स देखील रिकामे केले गेले. विरोधक या साऱ्याला आरोपींची खातिरदारी म्हणतायत, तर सुरक्षेच्या कारणास्तव सामान्यांऐवजी स्वतंत्र वॉर्डात कराडला ठेवण्यात आल्याचं सांगितलं जात आहे.
जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन, मुख्यमंत्र्याच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर तो तुमच्या जिंदगीची हो, आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार. हे सगळे केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नार्को टेस्ट करा.
प्रत्येक गोष्ट वेगळी आहे आणि राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी समर्थ आहेत. त्यांना जर असं वाटलं की बा ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील. या सगळ्यांना मोका लावण्यापासून, वाल्मिक ज्याला मोका लावण्यापासून, त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यापासून एक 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 टप्पा चालला आहे ना पुढे, काय असमाधानकारक आहे. त्यामुळे त्यामुळे करतील ना.
तेवीस जानेवारीच्या रात्री कराडला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि पंचवीस जानेवारीच्या रात्री त्याची प्रकृती उत्तम असल्याचा शेरा देत डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिला.
ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी I चे का एपीआय कोण आहे मला माहित नाही, त्याचे पोस्ट काय असेल त्याचे त्याला माहित. त्याची सीडीआर काढा, तिथली सीसीटीव्ही काढा. तो पी I API दुसऱ्याच्या फोनवर बोलतो कधी पण, जीपचा ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो. तिथं कोण होते चहा पाणी जेवण द्यायला, हे कोण आहेत, कोण होते, यांचे सुद्धा चौकशा करा.
सरेंडर होण्यापासून जी काही व्ही आय पी ट्रीटमेंट झाली ती मंत्रिपदा असल्यामुळेच त्यांना ती संरक्षण तिथं दिलं जातं. त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे. आणि माझ्या माहितीनुसार ते पुण्यामध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दोन तीन दिवस तिथं ॲडमिट होते आणि जेव्हा लोक रस्त्यावर उतरल्यानंतर तिथून ते फरार झाले. त्यांना कुणी ॲडमिट केलं, त्या काळामध्ये कोण त्यांना भेटायला गेलं, ह्याचाही तपास झाला पाहिजे.
Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.